नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? मस्त मजेतच आहेत आणि मस्त मजेतच राहा. तर आजचा ब्लॉग आहे इडली केलेल्याचा. माझ्या पिलू काय म्हणतंय आणि इडली कशी झाली हे सगळ्यांनी बघा. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ पूर्ण वॉच केला तर आम्हाला खूप बरं वाटेल. बघा व्हिडिओ.
नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? मस्त मजेत आहेत का? आणि मस्त मजेतच राहावा. आज आहे इडलीचा बेत. तर बघू शकता, आम्ही संध्याकाळी पीठ भिजू घातलं होतं, तांदूळ आणि उडीदाची डाळ. तर मी इडलीच्या भांड्यात तेल लावून त्याला इडलीचं पीठ ओतलं आहे. तर बघू शकता, मी संध्याकाळी भिजू घालून सकाळी बारीक केलं होतं. अजून दिवसभर भिजू दिलं, कारण की थंडी असल्यामुळे खूप छान भिजलं नव्हतं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी केलं. तर गरम पाणी उकळायला ठेवलं होतं थोडंसं आणि इडलीच्या भांड्यात लिंबू चिरून टाकायचं, म्हणजे भांडी काळी पडत नाही आतनं. तर बघा, एकदम छान असं पीठ भिजलं होतं. मीठ सोडा टाकला होता. तोवर इथं इडली शिजू घातली, म्हणजे <laughs> वापरू घातली. तवर इथं मी सांबर करायते. तर मी सांबरसाठी डाळ आणि टमाटे भरपूर टाकून आणि त्यात शेवग्याची शेंग टाकून शिजवून घेतलं होतं. तर आता मी फोडणी देते. थोडंसं तेल ओतलं आणि साध्या सोप्या पद्धतीनं मी सांबर करते. असे खूप काय काय वेगवेगळे जिन्नस टाकून मी काय करत नाही. मग तुम्ही बघू शकता, मी तेल टाकलं आहे 2 पळी. आता ह्यात टाकायचं आपण जिरी मोहरी टाकून घ्यायची आणि सगळं कोथिंबीर, कढीपत्ता सर्व मी घेऊन बसले होते पहिलाच. आणि कढीपत्ता ताजा ताजा झाडाचा काढून घेतला होता. तर आता टाकते मी मोहरी, परत टाकते थोडीशी जिरी. जिरी मोहरी तर असणं महत्त्वाचंच आहे, जिरीशिवाय तर चवच नाही भाजीला. तर टाकली जिरी आणि आता टाकते थोडंसं चेचलेलं लसूण पण आहे, ते टाकायचा लसूण, परत थोडासा कढीपत्ता. तडतड होतं आहे नुसता कढीपत्ता ताजा असल्यामुळं तर नादच खुळा भारीच होतं या. आणि मग हळद टाकली थोडीशी आणि हळद टाकून घेतल्यावर आपली घरचं तिखट टाकलं, काळं तिखट, घरचं तिखट असं ते घरचं तिखट टाकून घेतलं. चांगलं हलवून आता डाळ शिजवलेली ती हाटून घेतली होती. आता ती डाळ ह्यात टाकायची. मस्त अशी सांबर होते. काय नाही दुसरं टाकता छान सांबर होत असतं. काय पण मसाले वापरून काय उपयोग नाही. तर हो का, टाकलं मी आणि मस्त अशी वास तर भारी सुटला होता, बघू शकता तुम्ही. आता थोडं त्यात चवीनुसार पाणी, मीठ टाकायचं आणि हलवून घ्यायचं एकदा. तर हे आपलं सांबर तयार झालेलं आहे. आणि बारीक कोथिंबीर चिरून टाकायची, म्हणजे छान होतं, स्वाद छान लागतो. तर तुम्ही बघू शकता, मी थोडं ते कुकरचं म्हणजे डाळ असती ना, ते पाणी पण खंगाळून टाकलं थोडंसं.
वायपट घालवू नये ना, अन्न हे पुनर्ब्रह्म, म्हणून सगळं व्यवस्थित. आणि आमच्यात माणसं भरपूर असल्यामुळे भरपूर केलं होतं. तर बघू शकता तुम्ही. आणि खूप खूप खाऊन झालं तर खूप भारी लागलं होतं. चवीनुसार मीठ पण टाकलं मी आणि लय नाही टाकलं, थोडंसं आळणीच करावं. कुठली पण रेसिपी करताना जराशी आळणीच करावं, कारण की एखाद्याला मीठ आवडतं, एखाद्याला नाही आवडत, म्हणून मी आळणीच, थोडं माझं आळणीच असतं जेवण. तर इथं कोथिंबीर पण बारीक चिरून टाकली मी. इथं सांबार उकळतं वर इथं इडली वाफून झालती, मग म्हणलं आता इडली पण काढून घ्यावी. मस्त अशी सांबर तर झालेलं आहे. मी कुठला मसाला त्यात वापरला नाही, फक्त घरगुती जे आपल्याकडं डेली असतं तीच वापरलं मी. हे काय उकळी तर वर इथं सांबर उकळून मस्त असं झाले. आता इडली काढू आपण. तर इडली पण चांगली अशी वापरून झाली आहे. तर आता इडली काढूया. बघू शकता तुम्ही, इडली मस्त अशी वापरली आहे. तर आपण वापरली का नाही ती. मस्त अशी इडली झालेली आहे आपली. तर बघा तुम्ही, इडली मस्त झालेली आहे, सर्व काढून घेतलेले आहे. आता आमच्या पिलूला वाढणार आहे. मस्त अशी इडली झाली आहे. मला तर खूप खावीशी वाटते, पण आधी करायचं मग खायचं. करता करता खाल्ल्यावर छान वाटत नसते ती. चला बघू कशी झाली इडली. तो का आमचं पिलू मध्ये मध्ये हात घालते चमच्यानं, मी काढू का मी काढू का म्हणते. बघा सगळी इडली मी काढून घेतलेली आहे. आमचं सोनक वाटच बघत बसलाय, मम्मी कधी देते, मम्मी कधी देते. ही सांबर पण झालेलं आहे. बघा
चांगलं झालं, एकदम मस्त झाली का? वाव, मला पण ना. आरू कसं झालंय खाऊ? आरू, आरूनं खाल्लं नाही? आरूनं धर धर आरू धर.
नमस्कार मंडळी, व्हिडिओ कसं वाटला, छान वाटला का? जर चांगला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.